नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे, कोणते शेतकरी या विम्यासाठी पात्र ठरले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आता आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकार आज दिवसभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीस हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. डिसेंबर महिन्याचा सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे ते छत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात लवकरच जमा केला जाणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा नुकसान भरपाई के वाय सी केली असेल तरच शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आठशे चौदा कोटी रुपये. पीक विमा नुकसान भरपाई पात्र जिल्हे पहा. दोन हजार तेवीस चोवीसमधील नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. राज्यातील एक लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. मित्रांनो, नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नव्हती, पण आता राज्य सरकारने भरपाईची रक्कम विमा कंपनीला दिली आहे. ही रक्कम एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये एवढी आहे. या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्यापासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे, असे कृषी विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. तर बघा मित्रांनो, यात नगर जिल्ह्यात सर्वाधिक सातशे तेरा कोटी रुपये मिळणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहाशे छप्पन कोटी रुपये मिळणार आहेत. जळगाव जिल्ह्यात चारशे सत्तर कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यात दोन कोटी सहासष्ट लाख रुपये, सातारा जिल्ह्यात सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये आणि चंद्रपूर जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपयांची भरपाई देण्यास मंजुरी दिली आहे. तर बघा, आतापर्यंत पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई अनुदान जमा करण्यात आले आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आधार समिती दिली नाही त्यांनी तातडीने द्यावी, त्या शेतकऱ्यांनाही अनुदान लगेच दिले जाईल. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी के वाय सी करून घेणे आणि आधार कार्ड जमा करणे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.